शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तेरा एप्रिल दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी इतर पिकांचे बाजारभावसुद्धा शॉर्टकटमध्ये आपण पटापट बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका, कमेंटही करा. एकदा कांद्याचे बाजारभाव बघू. नाशिक उन्हाळी कांदा चार हजार तीनशे पंधरा क्विंटल आवक होऊन पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा तीन हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा या ठिकाणी अठरा हजार तीनशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे तीस रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा अकराशे बेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. नेवासा घोडेगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा चार हजार सातशे बावन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. वळूया हरभरा बातमीकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सहा हजार पाचशे नव्वद रुपयाची चणाची पावती आजची आहे. त्यानंतर पुढची पण पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सहा हजार पाचशे नव्वद रुपयाचीच हरभऱ्याची पावती आहे. मित्रांनो, आज अकोट अकोला येथे गव्हाला तेवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त, ज्वारीला तेवीसशे रुपये जास्तीत जास्त, हरभरा सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त, तूर अकरा हजार आठशे पन्नास जास्तीत जास्त, सोयाबीन चार हजार चारशे पंचवीस जास्तीत जास्त, अजवान त्या ठिकाणी चौदा हजार नऊशे रुपये. अशा सर्व वेगवेगळ्या पिकाला बाजारभाव सद्यस्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी मिळताना दिसत आहे. वळूया मित्रांनो आपल्या कापूस बाजारभावाकडे. मित्रांनो, आज हिंगणघाट या ठिकाणी दोन हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये चारशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी लोकल कापसाची दोनशे एकसष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासपर्यंत दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी या ठिकाणी अकराशे बत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी सातशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे वीस रुपये दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीत चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मारेगाव बाजार समितीमध्ये दोनशे शहाऐंशी क्विंटल आवक होऊन सात हजार पाचशे पन्नास दर मिळताना दिसत आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.